नमस्कार, मी रश्मी भिडे, सिंहगड रोड, पुणे. मनस्पर्शी साहित्य कला क्रीडा प्रतिष्ठानच्या नवरात्र विशेष उपक्रमात मी सहभागी असून आपणा सर्वांचं स्वागत करते. आजचा रंग गुलाबी. आजचं तिचं रूप आहे सिद्धिदात्रीचं. तर सिद्धिदात्रीचं वर्णन करणारी ही आठोळी मी आपणापुढे सादर करते. असुरमर्दन करुनी किती दमलीस तू माते, गुलाबी कमळ दळांचे आसन तुझला बसावयास देते. भारभूमीचा होता हलका शांतता नांदते, आई भवानी समस्त मानवाला आधारभूत होते. नारळ ओट्या हार फुले पाहुनी प्रसन्न ती होते, षडरस पक्वान नाना पाहुनी समाधान पावते. भवसागर तो तरुण जाण्या सहाय्यक ती बनते, श्रद्धा भक्तियुक्त भाविकांना यश कीर्ती प्रदान करते. धन्यवाद. या आठोळी आपणास आवडल्या असतील तर कृपया लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.